दरम्यान महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत कदम यांनी.
काल राष्ट्रपती पदाच्या चर्चेसाठी सहा जनपथ हे चर्चेचं केंद्र होतं आणि आज पुन्हा एकदा सहा जनपथवरतीच राज्यातल्या एका महत्त्वाच्या प्रश्नावरती बैठक जी आहे ती पार पडलेली आहे. राज्याचे महसूल मंत्री, त्याच्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सगळे आज शरद पवार यांच्या भेटीसाठी पोहोचले होते. दादा, काय नेमकी चर्चा झाली आणि शरद पवार यांनी काय सूचना केली?
राज्य सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी जी घोषित केली आहे त्यात अधिकाधिक शेतकऱ्यांना समाधान मिळण्यासाठी, अधिकाधिक शेतकरी संघटना समाधानी होण्यासाठी आणि अधिकाधिक राजकीय पक्ष समाधानी होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात भेटीगाठी सुरू आहेत. पवार साहेबांची मी गेल्या आठवड्यातही भेट घेतली, आज पुन्हा भेट घेतली. उद्धवजींची मी गेल्या आठवड्यात दोनदा भेट घेतली, आज पुन्हा भेट घेणार आहे. अशोक चव्हाणांना मी गेल्या आठवड्यात भेटलो, आज रात्री पुन्हा भेटण्याचा प्रयत्न आहे. प्रामुख्याने राजू शेट्टींना मी गेल्या आठवड्यामध्ये दोनदा भेटलो. या सगळ्या भेटीगाठीमधून सगळ्यांच्या सूचना कलेक्ट करणं आणि त्या सूचनामधून एक चांगला सुवर्णमध्य काढणं की ज्यातून अधिकाधिक शेतकऱ्यांना फायदा होईल पण राज्याचं आर्थिक स्थैर्य बिघडणार नाही. त्यामुळे अधिकाधिक शेतकऱ्यांना फायदा आणि राज्याचं आर्थिक स्थैर्य याचा मी म्हटलं ना की तीस जून दोन हजार सोळापर्यंतचे शेतकरी थकीत त्यांच्या एक लाखापर्यंतच्या कर्जाची माफी ह्या त्र्याऐंशी टक्के शेतकरी कव्हर होतात.
हा हा फॉर्म्युला नेमका कसा असणार आहे?
या व्यतिरिक्त चाळीस लाख शेतकऱ्यांना नियमित कर्ज भरण्यामुळे एक पॅकेज मिळेल. असं जवळजवळ बत्तीस लाख अधिक चाळीस लाख बहात्तर लाख शेतकऱ्यांना ह्या कर्जमाफीचा फायदा होईल.
आकडा किती असेल या कर्जमाफीचा?
साधारणतः सदोतीस हजार कोटीपर्यंत ही फिगर जाईल.
आणि म्हणजे गेल्या काही दिवसांपासून त्याच्या निकषांच्या बद्दल बरेच वाद आहेत. तुम्ही शेतकरी संघटनांशी बोलत होता, आज पहिल्यांदा म्हणजे राजकीय पक्षांशी देखील बोलणी सुरू केलेली आहेत. सरकारची काही भूमिका थोडी नंतर बदलली आहे?
आम्ही नेहमी सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारेच आहोत. आम्ही एवढंच म्हणत होतो की राजकारण आणू नका. त्यामुळे सगळ्यांशी संवाद हा तर आमचा स्थायी भावच आहे. भेटायचं, चर्चा करायच्या, सूचना घ्यायच्या, योग्य सूचना, आमचा अंतर्भाव करायचा. तर आम्ही कधी संवादाच्या विरुद्ध नाही आहोत. शेतकरी संघटनांच्या सुद्धा बैठकीमध्ये भांडणं होत होत होती, एकमत होत नव्हतं, म्हणून म्हटलं बैठका होणार नाहीत, यापुढे आम्ही व्यक्तिगत भेटू. ते व्यक्तिगत भेटणं सुरू आहे.
तर हे होते राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील. शरद पवार यांच्याशी भेट झालेली आहे आणि शेतकरी कर्जमाफीचे जे निकष आहेत ते ठर जवळपास ठरतायत. सगळ्या विरोधी पक्षांशी ते चर्चा करतायत आणि तीस जून दोन हजार सोळापर्यंतचे जे थकीत कर्जदार शेतकरी आहेत आणि ज्यांची संख्या जवळपास त्र्याऐंशी टक्क्यांपर्यंत आहे, अशा सगळ्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ होऊ शकतो आणि सदुसष्ट हजार कोटीचा आकडा जो आहे तो या कर्जमाफीचा असू शकतो. कॅमेरामॅन सुरेंद्रसह प्रशांत कदम, ABP MAJHA, नवी दिल्ली.